आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या नाशिक येथील मराठा हायस्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन अतिशय जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मणराव लांडगे, संचालक नाशिक शहर मविप्र व सदस्य गुलाबराव भांबरे, यादवराव शिंदे, सुनील निरगुडे, एकनाथ भुसारे, नीलम सोनोने, स्वाती चव्हाण, अशोकराव जाधव, जगन्नाथ तिदमे, प्रमोदराव पाटील, शिवाजीराव खांदवे, अशोकराव वरखेडे यांच्याबरोबर माता पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा सविता पिंगळ त्यांच्याबरोबर मराठा हायस्कूलचे मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात, उपमुख्याध्यापक रंगनाथ उगले, पर्यवेक्षक राजेंद्र शेळके, शंकर कोतवाल व रामनाथ रायते उपस्थित होते. एन सी सी नेव्हलची पी ओ कॅडेट सुप्रिया राजपुरे हिने संचालन केले. तिने एन सी सी ऑर्डर दिल्यानंतर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तसेच मराठा विद्या प्रसार समाज संस्थेचे शहर संचालक ॲडव्होकेट लक्ष्मणराव लांडगे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रगीत व ध्वजगीत तसेच देशभक्तीपर गीत विद्यालयातील संगीत शिक्षिका दिनकर दांडेकर यांच्या गीतमंचाने सादर केले. या गीतांनी सर्व वातावरण देशभक्तिमय झाले होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे विद्यालयाच्या वतीने गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर आजच्या या शुभ दिवशी विद्यालयातील विद्यार्थ्यांचा तसेच शिक्षकांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. आजच्या या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते वेशभूषेतील विद्यार्थी. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी हे विद्यार्थी वेगवेगळे वेशभूषा करून आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मणराव लांडगे यांनी स्वातंत्र्य दिनाच्या उपस्थित सर्वांना शुभेच्छा दिल्या व आपल्या शुभ संदेशात ते म्हणाले, स्वातंत्र्य दिन हा भारताचा विशेष महत्त्वाचा दिवस आहे. ब्रिटिश साम्राज्यापासून पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यामुळे स्वातंत्र्य दिन हा दरवर्षी पंधरा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा भारतातील एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी दिल्लीतील लाल किल्ल्यावर भारताचा राष्ट्रध्वज फडकवला जातो. देशभरातही बहुतांश ठिकाणी ध्वजारोहण, मिरवणुका व सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे हा दिवस साजरा केला जातो. कार्यक्रमाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात योगदान असलेल्या सर्व ज्ञात अज्ञात व्यक्तींची कृतज्ञतापूर्व स्मरण या दिवशी केले जाते. या दिवसाचे विशेष महत्त्व जाणून देशभरात विविध सामाजिक, ऐतिहासिक उपक्रम राबविण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे या सर्वांच्या उपस्थितीने आजचा हा स्वातंत्र्य दिन अतिशय अविस्मरणीय ठरला. या कार्यक्रमाप्रसंगी एन सी सी नेव्हल व आर्मी तसेच स्काउट गाईड विद्यार्थी हे देखील आपल्या गणवेशात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील ज्येष्ठ क्रीडा शिक्षिका मंगला शिंदे यांनी केले.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व क्रीडा शिक्षक, सांस्कृतिक समिती व समितीतील सर्व सदस्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. D P A news bureau report.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.